रेड विश्राम, रेड सावधान, हिलो मत.
Shoes, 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 shoes.
राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
देशभक्तांच्या बलिदानामुळे स्वातंत्र्य झालो आपण. कोणी विचारल्यावर गर्वाने सांगतो, भारतीय आहोत आपण. जाधव, मी आता पहिली शिकत आहे.
उत्सव तीन रंगांचा आभाळ या सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळ या सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्याने भारत देश घडवला, ज्याने भारत देश घडवला.
व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि विद्यार्थी मित्रांनो, मी हर्षल नंदकुमार देशमुख, इयत्ता चौथी. मी तिरंगा बोलतोय, मी तिरंगा बोलतोय, मी तुमचा राष्ट्रध्वज बोलतोय. बावीस जुलैला स्वातंत्र्य समोर दिसत असताना घटना समितीच्या सभेत पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मला भारतासह जगासमोर फडकावले.
नमो जन्मभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो धर्मभूमी जियेच्याच कामी, पडो देह माझा सदा ती नमिमी, पडो देह माझा सदा ती नमिमी.
तब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है.
कुर्बान वीर हे देशावर, नाही देणार कुणाला सर. झाले कुर्बान वीर हे देशावर, नाही देणार कुणाला सर. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लटका डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.